सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती नऊ हजार सहाशे एक्क्याण्णव क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार एकशे ब्याण्णव क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार चारशे चोपन्न क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सात हजार चारशे ब्याण्णव क्विंटल. जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तेरा हजार आठशे अठरा क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार सतरा क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार एकशे चाळीस क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे चाळीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार नऊशे बावन्न क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सातशे तीन क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती नव्वद क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती शहाऐंशी क्विंटल. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.